आमच्याकडं एक गावरानी गाय आहे, ती लक्झरी बंगल्यामध्ये राहते, शावरखाली आंघोळ करते आणि बंगल्यामध्ये तिसऱ्या मजल्यावरती लिफ्टने दाखल होते. ही सगळी माहिती हिंगोलीच्या वसमत शहरातील मॅनेवार कुटुंबाने दिली आणि ह्या सगळा जो प्रकार आहे तो पाहण्यासाठी स्वतः Saam TV या ठिकाणी बंगल्यामध्ये दाखल झालेली आहे आणि या बंगल्यामधलं जे चित्र आहे ते आता प्रेक्षकांना मी दाखवतो. खरंच चंद्रा नावाची गाय या बंगल्यामध्ये राहती काय याची खात्री केली असता हे संपूर्ण चित्र या ठिकाणी अगदी तंतोतंत खरं ठरल्याचं दिसत आहे. मी सध्या हिंगोलीच्या वसमत शहरातील मॅनेवार कुटुंबाच्या घरी आहे. मॅनेवार कुटुंबाच्या घरातील हा हॉल आहे आणि आपण जर पाहिलं तर चंद्रा गाईचं दिवसभरातला बराचसा वेळ याच हॉलमध्ये जातो. विशेष म्हणजे या चंद्रा गाईचा जो प्रवास आहे तो थक्क करणारा आहे, कारण अकरा महिन्याच्या या चंद्राने चार ज्योतिर्लिंग पाहिले आहेत, तीन शक्तिपीठं पाहिले आहेत आणि प्रयागराजचा कुंभमेळावा देखील या चंद्रा गाईनं मॅनेवार कुटुंबासोबत पाहिला आहे. आपण मॅनेवार ताईंना विचारूयात की या चंद्राचा नेमका प्रवास कसा झाला आहे. ताई, चंद्राचा प्रवास तुमच्या घरामध्ये कुठून सुरू झाला?
ही चंद्रा जेव्हा आमच्याकडे आली त्यावेळेस ती गोशाळेमध्ये होती. गोशाळेमधून प्रसूती, तिच्या आईच्या प्रसूतीनंतर ती जेव्हा चार दिवसाची होती त्यावेळेस तिची आई वारली. तिची आई वारल्यानंतर आम्ही तिला सोबत घरी घेऊन आलो. घरी घेऊन आलो तर आम्ही ती एक आमच्या घरातली सदस्यच आहे. तिला आम्ही दररोजच्या सकाळच्या वेळेला आंघोळ घालतो. आंघोळ घालून तिला माझ्या आम्ही कसं पूजा करतो त्यावेळेस पूजाच्या वेळेस आमच्यासोबत येऊन राहते, बसती ती. संध्याकाळच्या वेळेला नित्यपाठाने शुभम करू ती पण आमच्यासोबत करते, हनुमान चालिसा करते. पुन्हा ती आमच्यासोबत छान सकाळच्या वेळेला नाही का दूध घेत घेत होती अगोदर लहान असताना. आता आमच्यासोबत नाही का तिला आम्ही तिला जेवायला म्हणजे चारा त्यांना खाऊ घालतो, टरबूज, काकडी.
हो, हा हा सगळा या चंद्राचा दिनक्रम होता. मॅनेवार कुटुंबातील काही बच्चे कंपनी आपल्यासोबत आहे. चंद्रासोबत तुझं काय नातं आहे, तुझ्याकडनं तिला काय काय मिळते आणि तिच्याकडनं तुला काय काय मिळते?
म्हणजे चंद्रा माझी फ्रेंड असल्यासारखीच आहे. जेव्हापासून आली तेव्हापासून, जेव्हापासून आले तेव्हापासूनच ती माझी अशी फ्रेंड असल्यासारखीच झालेली आहे. म्हणजे जेव्हा ती आली होती ना तेव्हा असं वाटलं नव्हतं की एवढा लळा लागेल हिच्यासोबत, पण आल्यापासून अशी आपल्या मनातलं तिला लगे आपण बोललं तर कळून जातं. मी आले की मला चॉकलेट दिलं की माझ्याजवळून खाते, माझ्यासोबत खेळते.
काय झालं काय झालं काय झालं?
असं सकाळी उठले की आधी चंद्राला पाहिल्याशिवाय दिवसच जात नाही आमचा.
हो, मी पुन्हा एकदा कॅमेरामॅनला विनंती करेल की मॅनेवार कुटुंबाच्या घरातला हा आलिशान हॉल आहे, इकडे टी व्ही चालू आहे आणि याच हॉलमध्ये चंद्रा या ठिकाणी वावरत असते. आपल्यासोबत मॅनेवार कुटुंबातील अजून काही सदस्य आहेत. चंद्राला कुठं कुठं फिरवलं?
चंद्राला बऱ्याच ठिकाणी धार्मिक ठिक धार्मिक ठिकाणीसुद्धा आम्ही फिरवलेलं आहे. तरी माझा एक असा योगायोग सांगता येईल की मी चंद्रासोबतचा प्रवास माझा महाकुंभ यावेळेस प्रयागराजला होतं, त्यावेळेस आम्ही सोबतच प्रवास केलेला आहे आणि त्यावेळेससुद्धा चांगला अनुभव माझाही आलेला आहे. तिच्यासोबत राहिलं की एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात आपल्याला, असा एक अनुभव माझा सांग.
हो, पॉझिटिव्ह या ठिकाणी वाईब्स येतात. आपण जर पाहिलं तर चंद्राची जी शुश्रूषा आहे ती देखील या ठिकाणी हॉलमध्येच करण्यात येत आहे. आपल्यासोबत अजूनही चंद्राचं या ठिकाणचं व्यवस्थापन करणारे त्यांच्या कुटुंबातले सदस्य आहेत. तुमचा चंद्रासोबत प्रवास कसा आहे? हॉलमध्ये तुम्ही आता टी व्ही बघतानाही तुमच्या जवळ ती बसलेली आहे.
आता ती नेहमीच असते आमच्या घ घरी. जेव्हा सकाळ झाली की सकाळ झाली की ती आमच्यासोबत वर येते, लिफ्टने वर येते. आता हे फर्स्ट फ्लोअर आहे, ती फर्स्ट फ्लोअरवर येते. मग त्याच्यानंतर माझी रूम सेकंड फ्लोअरला आहे, माझ्यासोबत माझ्या रूमकडे पण येते. म्हणजे दिवसभर ती माझ्यासोबतच असते. आता गोष्ट अशी झालेली आहे, तिला आम्ही चार ज्योतिर्लिंगांकडे नेलेले आहे. चार तिचे चार ज्योतिर्लिंग झाले, तीन शक्तिपीठ झाले, प्रयागराज झालं आणि मग आत्ता जी पंढरपूरची वारी झाली होती त्या वारीला पण ती गेली होती. आता गोष्ट अशी झालेली आहे, आम्हाला तिला बारा ज्योतिर्लिंगांकडे न्यायचं आहे, पण प्रशासन त्याची अनुमती देत नाही आहे. त्याच्यामुळं काम थोडं अडलेलं आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की आम्हाला आमच्या चंद्राला चार धाम आणि बारा ज्योतिर्लिंगांकडे न्यायची परवानगी द्यावी.
मंदिरामध्ये या ठिकाणी प्रवेश देत नाहीत, मात्र अपवादात्मक स्थितीमध्ये मंदिरात तिला प्रवेश द्यावा अशी मागणी जी आहे ती मॅनेवार कुटुंब करत आहेत. मी पुन्हा एकदा मॅनेवार ताईकडे जाईल. ताई, चंद्रा उपास धरती का आणि उपासाच्या दिवशी मग कसं असतं तिचं नियोजन आणि तुमचं नियोजन कसं असतं?
चंद्रा ही उपास धरती, ती आठवड्यातला सोमवार हा करती. आम्ही सोमवारी तिला दररोजच्या स दर सोमवारी आम्ही तिला आंघोळ तेन घालून सकाळी नित्यपाठानं नित्यपाठानं ती वर येते. वर येऊन आमच्यासोबत पूजा तेन करते. पूजा करून आम्ही तिला आहार म्हणून तिला आम्ही नाही का टरबूज, काकडी, आलू, अंगूर, चिक्कू असे फळं देतो आम्ही तिला. दूध तेन असं खाऊ घालतो आम्ही तिला उपासाचं. आणि संध्याकाळी नित्यनियमानं पुन्हा नाही का तिला उपास सोडताना चारा टाकतो.
हो, आता चंद्रा एक वर्षाची कधी होणार आहे आणि त्या निमित्ताने काही कार्यक्रम आहेत का?
चंद्रा आता एक वर्षाची या मेमध्ये होणार, चोवीस मेला होणार आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही नाही का आपल्या सामूहिक असा विवाह मेळावा ठरवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही किती सामूहिक विवाह मेळावा जमले ते लग्न लावून देणार आहोत त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी.
हो, हा सगळा खर्च कोण करणार आहे आणि किती लोकांना जेवू घालणार?
हा खर्च आम्ही आम्ही स्वतः करणार आहोत. आमच्या स्वतःच्या याच्यावर आम्ही करून जे करणार आहोत आणि कमीत कमी दोन तीन हजार तरी जे माणसं जीव घालणार आहोत.
हो, मित्रांनो, म्हणतात ना प्राण्यांना माया लावली की प्राणी देखील आपल्याला माया लावती आणि त्याचंच उदाहरण ही चंद्रा गाय आहे. चंद्राचा आता काही दिवसांवरती वाढदिवस येऊन ठेपलेला आहे आणि तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सामूहिक विवाह सोहळ्यासाठी या ठिकाणी नोंदणी देखील झालेली आहे. आणि मागच्या अकरा महिन्यामध्ये मॅनेवार कुटुंबाच्या कुटुंबामध्ये एक सदस्य म्हणून ही चंद्रा राहिली आणि त्यांचीच झाली आणि त्यामुळंच ही जी चंद्रा आहे ती आपली एक मुलगी म्हणून हा संपूर्ण कुटुंबाने त्या या चंद्रासाठी आपल्या घरातील लिफ्ट असेल, आपल्या घरातील हॉल असेल, एवढंच काय तर देवदर्शनासाठी आपल्या मुलीला सोबत नेतो, तसंच या चंद्राला देखील हे कुटुंब दर्शनासाठी सोबत घेऊन गेलेलं आहे. मात्र मंदिरामध्ये जाताना आम्हाला प्रवेश मिळत नाही आणि त्यामुळं चंद्राच्या अंगी असलेले गुण पाहता तिला विशेष बाब म्हणून मंदिरामध्ये प्रवेश द्यावा अशी मागणी म्यानेवार कुटुंब करत आहे. एकंदरीतच चंद्रा गाय जी आहे ती मराठवाड्यासह महाराष्ट्रासह देशभरामध्ये आता चर्चेचा विषय बनली आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.